नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, जर आपली प्रॉपर्टी रेल्वे स्टेशनच्या जवळ असेल किंवा मेट्रो रेल्वे स्टेशनच्या जवळ असेल किंवा K D M C bus stop झालं, हॉस्पिटल झालं, स्कूल झालं किंवा असल्या कुठल्याही पब्लिक ट्रान्सपोर्टेशनच्या अवतीभोवती असेल तर त्या प्रॉपर्टीचं ॲप्रिशिएशन किती प्रचंड प्रमाणात असतं. सो मित्रांनो, अशीच एक ही एक one B H K property तुम्हा लोकांसाठी घेऊन आलो आहे मी. Brand new, unused, untouched, fresh property फक्त तुम्हा लोकांसाठी. इमिजिएटली पोझिशन ह्या प्रॉपर्टीवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तत्काल ताबा वन बी एच के प्रॉपर्टी मित्रांनो, चारशे सत्तरचा युजेबल कार्पेट एरिया, सातशे छप्पन्नचा super built up area with allotted registered covered car पार्किंगसोबत he brand new property तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे. अगदी रेल्वे स्टेशन जवळ, अगदी अपकमिंग मेट्रो रेल्वे स्टेशन जवळ, K D M C bus stop, school, colleges, hospital सगळं घराच्या खालीच, अगदी वन मिनिट वॉकिंग डिस्टन्सला तुमच्या घरापासून काही वॉकिंग अंतरावरती तुम्हाला रेल्वे स्टेशन बघायला मिळतं, अपकमिंग मेट्रो रेल्वे स्टेशन बघायला मिळतं, खूप गजबजलेला मार्केट तुम्हाला इथे बघायला मिळतो, प्रचंड ॲप्रिशिएशन तुम्हाला इथे उपलब्ध करून दिलं जातं. खूप छान प्रॉपर्टी आहे, वेल मेंटेन, ब्रँड न्यू कंडिशनमध्ये तुम्हा लोकांसाठी मित्रांनो. चारशे सत्तरचा कार्पेट एरिया, सातशे छप्पन्नचा super built up area with allotted registered cover car पार्किंगसोबत brand new, unused, untouched property proper east west डायरेक्शनमध्ये with balcony तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे. आणि ह्या प्रॉपर्टीचा सगळ्यात मेगा हायलाइटेड स्पॉट, ही प्रॉपर्टी तुम्हाला रेल्वे स्टेशनच्या जवळ बघायला मिळते, अपकमिंग मेट्रो रेल्वे स्टेशनच्या जवळ बघायला मिळते. सो ही ग्रेट प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी सेलसाठी उपलब्ध आहे. त्याचबरोबर या वन बी एच केच्या बाजूलाच अनदर वन बी एच के आहे, तर तुम्हाला जोडी ऑप्शन देखील इथे उपलब्ध आहेत. या प्रॉपर्टीमध्ये जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, प्राइसिंग वगैरे जाणून घेण्यासाठी वरती माझा नंबर दिसतोय, त्या नंबरला नक्कीच कॉल करा. प्रॉपर्टीमध्ये मित्रांनो ज्या काही गोष्टी यूज करण्यात आल्या आहेत, अप्रतिम यूज करण्यात आल्या आहेत. तुम्ही व्ह्यू एक्सपिरियन्स करा, हा लाईव्ह व्ह्यू तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. बघा, पूर्णपणे ओपन व्ह्यू या प्रॉपर्टीमधून तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतोय. सो मित्रांनो, जर तुम्ही ह्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्टेड असाल, वरती दिलेल्या नंबरला नक्कीच कॉल करा. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो.